उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला हा कार्यक्रम पंधरा जून रोजी नवीन पनवेल येथील रोटरी स्कूल हॉल इथं संपन्न झाला कार्यक्रमाची सुरुवात ट्रस्टचे विश्वस्ता अजय कापरे यांच्या प्रस्तावाने झाली त्यांनी ट्रस्टच्या सामाजिक कार्याची माहिती देत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार श्री बाळाराम पाटील उपस्थित होते त्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन आले या प्रसंगी बोलताना बाळाराम पाटील म्हणाले विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम चिकाटी व सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपले ध्येय गाठावे अशा सन्मानानं विद्यार्थ्यांना नवीन प्रेरणा मिळते तसेच कार्यक्रमावेळी नवनाथ साबळे माजी गट शिक्षणाधिकारी यांनी मुलांनी मोबाईलचा योग्य तो वापर करावा आणि आपल्या सा त्याचा साठी करावा असं सूचक माहिती विद्यार्थ्यांना दिली कार्यक्रमाला भरत जाधव नवी मुंबई महानगरपालिका माजी नगरसेवक महेश पाटील अध्यक्ष लक्ष्मी पब्लिक स्कूल जे के कुंभारसर माजी पर्यवेक्षक बाटिया स्कूल सुरेश पाटील माजी मुख्याध्यापक के व्ही कन्या हायस्कूल विलास फडके माजी जिल्हा परिषद सदस्य पनवेल प्रकाश म्हात्रे जिल्हा चिटणी शेकाप माजी नगरसेविका नीता माळी अनंत वारे प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पदवी देवीदास गायकवाड अध्यक्ष पनवेल प्रेस क्लब मिरज किरण बाथम संपादक डेली टाइम्स सेवन पत्रकार सुनील भुजबळ अण्णासाहेब अहेर आदर्श भारत माझा संपादक सुरेश भोईर कार्यकारी संपादक दैनिक युवक आधार विलास गायकवाड उपसंपादक दैनिक युवक आधार विजय द्वेंद्रेकर कोकण विभाग प्रमुख दैनिक युवक आधार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिग्दर्शक विशाल सावंत यांनी केले व कार्यक्रमाच्या शेवटी बबन बार्गजे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या सोहळ्यास ट्रस्टचे अध्यक्ष संतोष शिवदास अंबले सचिव दिलीप कोकाटे कार्याध्यक्ष बाळासाहेब गोरे अजय कापरे प्रशांत गांगर्डे बबन बारगजे अशोक घनवट अप्पा शिंदे शरद घुले बाळा झोडगे बबन खेळकर बाळू शेळके दादासाहेब घालमे पदाधिकारी पालक विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कार्यक्रमाला अल्पभार प्रशांत गांगर्डे यांच्या वतीनं देण्यात आला कार्यक्रमाचं सुंदर आयोजन मोहटा देवी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आले होते ब्युरो रिपोर्ट डी एस पी न्यूज लाईव्ह संपादक दत्तात्रेय फाळके सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा